नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक अमित सुरेशराव धांदे, मुक्काम पोस्ट बोरगाव धांदे, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र राज्य, विदर्भ प्रदेश. मित्रांनो, व्यवसायाने जरी शिक्षक असलो तरी पण सर्वप्रथम मी एक शेतकरी पुत्र आहो. त्यामुळे शेतकऱ्यांचं दुःख ते माझं दुःख. यावर्षी प्रचंड अतिवृष्टी झाली, बऱ्याच ठिकाणी ढगफुटी झाली. महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या भारतात प्रचंड नुकसान झालं. आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये खूप नुकसान झालं, आमच्या विदर्भातही खूप नुकसान झालं. मित्रांनो, निसर्ग सर्वशक्तिमान, निसर्ग आमचा देव, निसर्ग आम्हा तारी, निसर्ग आम्हा मारी. निसर्गाच्या पलीकडे जाता येणार नाही. तर एक निसर्ग देवाकडे शेतकऱ्यांसाठी एक आर्त हाक मांडण्याचा हा एक माझा छोटासा प्रयत्न. आजच्या माझ्या कवितेचं शीर्षक आहे मित्रांनो, आता तरी पाऊल देवा तू लवकर उचल. आता तरी पाऊल हे निसर्ग देवा तू लवकर उचल. कारे निसर्गा एवढा कोपलास तू, कारे निसर्गा एवढा कोपलास तू, शेतात यंदा आमच्या मुक्कामास तू. कारे निसर्ग देवा एवढा कोपलास तू, शेतात यंदा आमच्या मुक्कामास तू. झाली असेल आमची काही चूक, झाली असेल आमची काही चूक, बघ जरा आमच्या लेकरांची भूक. झाली असेल आमची काही चूक, बघ जरा आमच्या लेकरांची भूक. जगवतो जो अख्ख्या जगाला, सतावतोस तू त्या राजाला. जीव चालला रे त्या पोशिंद्याचा, जरा तरी विचार कर त्या शेतकरी राजाचा. जीव चालला रे त्या पोशिंद्याचा, जरा तरी विचार कर त्या शेतकरी राजाचा. जमीन खरडलीस तू, जमीन शेतकऱ्याची खरडलीस तू, अश्रुही त्याचे बघितलेस तू. जरा सावरण्यास त्याला मदत कर, जरा हे निसर्ग देवा सावरण्यास त्याला मदत कर. आता तरी मुक्काम हलवण्याचा तू निर्धार कर. आता तरी पाऊस देवा मुक्काम हलवण्याचा तू निर्धार कर. रोज द्यावी लागते कास्तकाराला परीक्षा, रोज द्यावी लागते कास्तकाराला परीक्षा, झगडावे लागते तुझ्याशी अन व्यवस्थेशी. कितीही पिकविले सोने तरी, कितीही पिकविले पांढरे आणि पिवळे सोने तरी, गाठ त्याची भाकर अन चटणीशी, गाठ त्याची भाकर अन चटणीशी. परत फिर तू आता पुढच्या मृगासाठी, हे वरुण राजा, परत फिर तू आता पुढच्या मृगासाठी, निस्तरू दे त्याला हा पसारा. परत फिर तू आता पुढच्या मृगासाठी, निस्तरू दे त्याला हा पसारा. उरला शेतात त्याच्या चिखल, उरला शेतात त्याच्या चिखल. आता तरी पाऊल देवा तू लवकर उचल. आता तरी पाऊल हे पाऊस राजा, वरुण राजा, लवकर तू उचल. अशी एक छोटीशी आर्त हाक प्रस्तुत काव्याच्या माध्यमातून निसर्गाकडे, वरुण राजाकडे केली मित्रांनो. धन्यवाद.